नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपल्याकडे राजकीय भविष्य सांगण्यासाठी श्री प्रसाद अशोक सपकाळ हे आलेले आहेत. हे मान्यवर ज्योतिषामध्ये अनेक वर्ष काम करतात बा. ते संस्थापक आणि अध्यक्ष पण आहेत रायझिंग फाउंडेशन या संस्थेचे. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, पारंपरिक अंकशास्त्र आणि केपीचा अभ्यास त्यांनी केलेला आहे. तर अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वाची मी तुम्हाला ओळख करून देते, कारण ते आज आपल्याला मनसेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल आपल्याला ते आज माहिती करून देणार आहेत आणि पुढे होणाऱ्या इलेक्शनचं भविष्य बाकीत ते वर्तवणार आहेत. ते सपकाळ सर, स्वागत आहे तुमचं. तर तुम्ही आम्हाला नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भवितव्याबद्दल तुम्ही जर विश्लेषण केलं तर आम्हाला जास्त आनंद होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, मी प्रसाद सपकाळ पुन्हा एकदा आपलं अंकशास्त्राच्या या चर्चासत्रामध्ये स्वागत करत आहे. जसे की आपल्याला माहित आहे की बऱ्याच ठिकाणी माझे अंकशास्त्रावरती व्याख्यान झालेले आहेत आणि सेमिनार सुद्धा झालेले आहेत. तर असंच एका सेमिनारमध्ये महिला ज्योतिर्विदच्या वतीने ते आयोजित केलं आलं होतं आणि त्यामध्ये आम्ही बरेच विषयांवरती अभ्यास केला आणि त्यावेळी आम्ही काही राजकीय विषयांवरती चर्चा केली होती. तो विषय सर्वांना खूप आवडला होता. हे सेमिनार जवळपास दोन हजार अठरा सालचा आहे आणि त्यानंतर आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये जे राजकीय व्यक्ती असतात त्यांच्या आयुष्यामध्ये चढ उतार कसे येतात किंवा यश किंवा अपयश हे कशा स्वरूपामध्ये मिळत असतं यावरती चर्चा केली होती आणि ती सर्वांना खूप आवडली होती. त्या अनुषंगाने मला आदरणीय स्मिता गिरी मॅडम यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आपण एका चर्चासत्रामध्ये राजकीय विषयांवरती अंकशास्त्राप्रमाणे चर्चा केली होती आणि त्या घटना भविष्यात तशा दिसू लागलेल्या आहेत, तर आपण पुन्हा एकदा त्या विषयावरती सर्वांना मार्गदर्शन करावं अशी त्यांची इच्छा होती. तर नक्कीच आज पुन्हा एकदा मी त्या विषयावरती बोलणार आहे. आजचा माझा विषय आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सेनेचे जे प्रमुख आहेत आदरणीय राजसाहेब ठाकरे, तर या विषयावरती मी आपल्याला सांगणार आहे. बऱ्याच लोकांना त्या विषयावरती ऐकून घेण्याची खूप इच्छा आहे, त्या अनुषंगाने मी आज तो विषय आपल्या पुढे मांडणार आहे. तर आदरणीय राजसाहेब यांची जन्मतारीख चौदा जून एकोणीसशे अडुसष्ट आहे. तर ही जन्मतारीख खूप चांगली आहे आणि त्याच्याप्रमाणे त्यांच्या आयुष्यामध्ये घटना सुद्धा घडलेल्या आहेत.
राजसाहेब हे फक्त एक नाव नाहीये, हे एक व्यक्तिमत्व आहे. तर हे कसं घडलं, तर ह्याच्यासाठी अंकांचा काय उपयोग झाला, त्यांच्या आयुष्यामध्ये यश अपयश हे कोणत्या स्वरूपामध्ये मिळालेलं आहे, या विषयावरती मी आज आपल्याला अंकशास्त्राने विषय मांडणार आहे. तर राज ठाकरे साहेबांची जन्मतारीख चौदा जून एकोणीसशे अडुसष्ट आहे. याची सुरुवात जर आपण पाहिली तर एक अंकाने होते, म्हणजे चौदा अंक जर जन्मतारीख असेल तर त्याची सुरुवातच एकने होते आणि अडुसष्टची जी शेवट आहे तो आठ अंकाने आहे. हे दोन्ही अंक खूप पॉवरफुल आहेत. चौदा जन्मतारीख म्हणजे जन्मांक पाच येतो, तर हा पाच अंक हा वक्तृत्वसाठी खूप प्रसिद्ध आहे. बुधाच्या आधिपत्याखाली येतो हा अंक. त्यामुळं ज्या व्यक्तीची जन्मतारीख पाच, चौदा किंवा तेवीस असते त्या व्यक्तीचं वक्तृत्व कौशल्य हे खूप चांगलं असतं. आणि त्याप्रमाणे आपण जर आज पाहिलं तर महाराष्ट्रामध्येच तसेच महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा राजसाहेबांच्या वक्तृत्वाची, भाषणाची जी प्रसिद्धी मिळालेली आहे ती ही पाच अंकामुळे खूप मिळालेली आहे. तर जन्मतारखेमध्ये चौदा अंक म्हणजे एक आणि चार, एक अंक रवीच्या आधिपत्याखाली येतो, चार अंक हा हर्षदाच्या आधिपत्याखाली येतो. तर ह्या दोन्ही अंकांचं कॉम्बिनेशन जर मिळवलं तर त्याची टोटल येते पाच आणि त्यामुळे या व्यक्ती लाईफमध्ये खूप पॉप्युलर होतात आणि त्यांना खूप प्रसिद्धी मिळते असं आहे. त्यानंतर महिना हा जून आहे. जून हा सहावा महिना येतो. सहा अंक हा शुक्राच्या आधिपत्याखाली येतो आणि त्यामुळे त्या व्यक्तीला प्रसिद्धी ही खूप जास्त मिळते आणि त्या प्रसिद्धीचा विस्तार सुद्धा खूप जास्त प्रमाणात होत असतो. तर त्या अनुषंगाने या दोन अंकांचा त्यांना खूप फायदा झालेला आहे. त्यानंतर एकोणीसशे अडुसष्ट, चौदा जून एकोणीसशे अडुसष्ट या अंकांची जर आपण टोटल केली तर त्याची टोटल येते आठ. आठ अंक हा विद्येचा माहेरघर असं म्हटलं जातं. ज्या व्यक्तीच्या जन्मतारखेमध्ये आठ अंक येतो म्हणजे तो आठवा महिना असेल किंवा जन्मतारीख आठ सतरा सव्वीस असेल किंवा पूर्ण जन्मतारखेची टोटल जर आठ आली तर ती व्यक्ती एक उत्तम शिक्षक असते, एक अभ्यासू वृत्ती असते. आणि राजसाहेबांचं जर आपण पाहिलं तर त्यांची वृत्ती जी आहे ती अभ्यासा अभ्यासाच्या माध्यमातून ते सगळीकडे त्यांचं मार्गदर्शन करत असतात. एक अभ्यासू वृत्ती आहे त्यांची, त्यामुळे ते इतर बऱ्याच ठिकाणी लोकांना मार्गदर्शन करण्याचं सुद्धा काम करत असतात. आता याच्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि काही गोष्टी फॉलो करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. दोन हजार सहा साली त्यांनी नवीन पक्ष चालू केला. जवळपास त्या आता अठरा वर्षे झालेले आहेत आणि नऊ मार्च दोन हजार सहा रोजी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष स्थापन केलेला आहे. अंकशास्त्रामध्ये जन्मांक महत्वाचा असतो. जन्मांक म्हणजे काय, जन्मतारखेची बेरीज पूर्ण नाही त्या महिन्याची. आणि भाग्यांक महत्वाचा असतो. भाग्यांक म्हणजे पूर्ण जन्मतारखेची बेरीज, त्याचा जो एक मुलांक येतो त्याला भाग्यांक म्हटलं जातं. आता राजसाहेबांची जन्मतारीख ही चौदा आहे, म्हणजे पाच अंकावरती त्यांचा जन्म आहे. तर या पाच अंकाचे शत्रू अंक आहेत सात आणि नऊ, आणि चार अंक हा थोड्याफार प्रमाणामध्ये सपोर्ट करत असतो. तर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची जी वर्धापन दिन असतो किंवा जी तारीख आहे ती नऊ तारीख आहे. तर ही तारीख राजसाहेबांना शुभ नाही आहे, हा एक पहिला मुद्दा त्याच्यामध्ये आलेला आहे. त्यानंतर दोन हजार अठरा साली आमचं ज्यावेळी चर्चासत्र झालं होतं त्यावेळी आम्ही सिम्बॉलवरती सुद्धा बोललो होतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचं सिम्बॉल हे पूर्वी वेगळं होतं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही त्यांनी बदल केले आणि आता पुन्हा एकदा त्याच्यामध्ये त्यांनी बदल केलेले आहेत. मुळात प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपलं आयुष्य यशस्वी झालं पाहिजे, सुख शांती भेटली पाहिजे आणि आपण सर्वजण त्या अनुषंगाने प्रयत्न करत आहोत, पण सर्वांना यश मिळेल असं होत नसतं. तर हे का होतं, तर ह्याच्यामागे कारण आहे की आपण योग्य दिशेने प्रयत्न केला पाहिजे, योग्य डिसिजन घेतले पाहिजेत, योग्य सगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्या आपल्याला लाभदायी आहेत त्या आपण फॉलो केल्या पाहिजेत. तर याच्यामध्ये काय आहे, पूर्वी ज्यावेळी त्यांनी स्थापना केली त्यावेळी या पक्षाला खूप जास्त प्रसिद्धी मिळाली होती. त्याच्यामध्ये एक त्यांचा जो सिम्बॉल होता त्याच्यामध्ये झेंडा होता, त्याच्यामध्ये निळा रंग, पांढरा रंग, हिरवा रंग, ऑरेंज रंग असे रंग होते आणि त्यांचं जे निवडणुकीचं चिन्ह आहे ते रेल्वे इंजिन होतं. तर हे रेल्वे इंजिन डावीकडून उजवीकडे जाणार होतं. नंतर काही कारणास्तव त्यांनी चेंज केलं, ते उजवीकडून डावीकडे जाणारं केलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा त्यांनी ते जसं पहिलं होतं तसं त्यांनी ते करून घेतलेलं आहे. आता मुळात ह्याच्यामध्ये मला एक गोष्ट आपल्याला अशी सांगावीशी वाटते की इतर पक्षांचे सुद्धा काही सिम्बॉल आहेत, काही चिन्ह आहेत. तर हे कसे आहेत की पंजा असेल तर हा पंजा हा आहे असा, तर हा आत्ता पण असाच आहे आणि पूर्वी असाच आहे आणि याच्या नंतरही तो तसाच राहणार आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा आहे घड्याळ, घड्याळ हे पूर्वी पण तसंच होतं, आताही तसंच आहे आणि त्याच्यानंतरही तसंच असणार आहे. परंतु रेल्वे इंजिनच्या बाबतीत जर आपण म्हटलं तर त्यांचं जे सिम्बॉल आहे रेल्वे इंजिन ही एक आगगाडीच आहे आणि त्याला कसं आहे धूर निघणारं चिन्ह आहे. पण आता जर आपण पाहिलं तर आता ह्या आगगाडी किंवा रेल्वे इंजिन हे आता चेंज झालेले आहेत, बदललेले आहेत. आता ते पूर्वीसारखे रेल्वे इंजिन आपल्याला दिसत नाहीयेत. तर हा एक बदल जर त्यांनी त्यांच्यामध्ये केला म्हणजे जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अस्तित्व निर्माण करायचं आहे किंवा यश मिळवायचं आहे तर काय केलं पाहिजे, महाराष्ट्राचा पूर्ण नकाशा एक असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आत्ताच्या काळामध्ये जे रेल्वे आहे तर ते रेल्वे इंजिन आणि त्याच्यासोबत जे काही त्याचे डबे असेल ते लावलं पाहिजेत. अगोदरच्या सिम्बॉलमध्ये काय आहे, रेल्वे इंजिनच आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र नव नवनिर्माण सेने सेनेचं जे इंजिन आहे ते म्हणजे राजसाहेब हे एकटे खूप प्रसिद्ध झालेले आहेत आणि बाकीचे जे त्यांचे आहेत लोक पदाधिकारी ते एवढ्या प्रमाणात प्रसिद्ध नाही झालेले. तर ह्याच्या मागचं कारण काय आहे की त्या रेल्वेला फक्त इंजिन आहे, डबे नव्हते. पण आता एक एक डबा त्याला लावलेला आताच्या नवीन सिम्बॉलमध्ये दिसत आहे. परंतु जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आणखी चेंजेस केले, जे आत्ताच्या काळातली जे रेल्वे आहेत तर ती रेल्वे जर आपण सिम्बॉल घेतली आणि त्याच्या बाजूने जर महाराष्ट्राचा नकाशा काढला आणि हे सिम्बॉल जर पब्लिश केलं तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनाला खूप चांगली प्रसिद्धी मिळणार आहे. अंकशास्त्रामध्ये अंकशास्त्राच्या ज्या दशा असतात त्याप्रमाणे आपल्याला यश आणि अपयश मिळत असेल. आपण जर पाहिलं की दोन हजार बारा बारा सालची जी निवडणूक होती त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला खूप चांगलं यश मिळालं होतं. आता तुम्ही दोन हजार बाराची जर टोटल केली तर दोन शून्य एक दोन ह्याची पूर्ण टोटल येते पाच आणि राजसाहेबांची जन्मतारीख सुद्धा पाच आहे आणि त्यावेळी ते एक्केचाळीस वर्षाचे होते, म्हणजे पुन्हा आले पाच. तर त्याच्यामुळे काय झालेलं आहे, त्यांना खूप चांगली प्रसिद्धी मिळालेली आहे. तर हा एक त्याच्यामध्ये इम्पॅक्ट आहे. त्यानंतर राजसाहेबांचे चिरंजीव अमित अमित साहेब ठाकरे साहेब, तर ह्यांची जन्मतारीख चा चोवीस मे एकोणीसशे ब्याण्णव आहे. चोवीस अंक हा सहा अंकाच्या म्हणजे सहा अंक सहा अंकाची टोटल येते, त्याच्यामुळं हा अंक सुद्धा खूप पॉप्युलर होणार आहे. आणि पुन्हा त्यांची जन्मतारीख मध्ये मे महिना सुद्धा आलेला आहे आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये तीन अंक आलेला आहेत, त्यामुळे ह्या पूर्ण अंकाची टोटल जर केली तर ती पाच येते, मग ती सुद्धा खूप चांगली आहे आणि यांना सुद्धा भविष्यामध्ये खूप चांगली प्रसिद्धी मिळणार आहे. फक्त काही जर त्यांनी नियम पाळले तर हमखास त्यांना यश मिळणार आहे. त्यानंतर अमित साहेबांची पत्नी यांची जन्मतारीख सुद्धा पंधरा मे एकोणीसशे ब्याण्णवच आहे, त्याच्यामुळे यांची सुद्धा जन्मांक आणि भाग्यांक सहा आणि पाच येतोय, त्यामुळे यांचा सुद्धा पक्षासाठी खूप चांगला उपयोग होणार आहे आणि खूप चांगली प्रसिद्धी मिळणार आहे. तर या अनुषंगाने जर काही बदल केले तर खूप चांगल्या घटना घडत असतात. आणि बऱ्याचदा आपल्याला वाटतं की आता सगळं काही चांगलं चिन्ह दिसतंय, पण तसं होत नसतं. तर ह्याच्या मागचं सुद्धा कारण हीच असतात की आपण काय रूल फॉलो करतोय, कुठल्या गोष्टी आपण जवळ घेतलेल्या आहेत, काही काही गोष्टी आपण वापरात आणलेल्या आहेत, त्याच्यामुळं त्या अनुषंगाने इफेक्ट माणसांना दिसत असतात. आणि म्हणूनच ह्या विषयावर मी पूर्वी चर्चा केली होती की आपण काही गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. आता राजसाहेबांनी सिम्बॉल चेंज केलेला आहे, त्यानंतर झेंडा चेंज केलेला आहे, त्यामुळं त्यांना हे खूप लाभदायी आहेत. आणि आणखी त्याच्यामध्ये काय ॲडिशन केले त्यांनी, चेंजेस केले, तर ते भविष्यामध्ये खूप चांगले पॉप्युलर आणि यशस्वी होतील, ह्यात काही शंका नाही. मुळात शरद पवार साहेबांची जन्मतारीख महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व किंवा एक प्रसिद्धी किंवा यश मिळवणारी जन्मतारीख ही शरद पवार साहेबांची आणि त्यांच्यानंतर जर कुठले असतील तर ती राजसाहेबांची आहे. त्यामुळं भविष्यामध्ये राजसाहेबांच्या पक्षाला आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना खूप चांगले दिवस येतील ह्याच्यातही काही शंका नाही. फक्त काही नियम फॉलो करणं फार गरजेचं असतं. या शास्त्रामध्ये कसं असतं की अंकशास्त्राचा इफेक्ट नाव, रंग, जन्मतारीख, वाहन क्रमांक याच्यावरती खूप इफेक्ट करत असतो. राजसाहेबांचं जर आपण पाहिलं, राज ह्या नावाची टोटल चार येते. ऍक्च्युली ज्या भाग्यांक आठ आहे आणि नाव चार अंकावर आहे, त्याच्यामुळे एवढं त्यांना यश मिळालेलं नाहीये. जन्मतारखेमुळे त्यांना प्रसिद्धी खूप मिळालेली आहे. पाच अंक आल्यामुळे वक्तृत्वही खूप चांगलं आहे आणि वक्तृत्वासाठी बरीच गर्दी सुद्धा जमत असते आणि त्यांचा फॅन क्लब सुद्धा अत्यंत मोठा आहे.
त्यानंतर दोन हजार चोवीस हे साल ह्याची टोटल येते आठ. आठ अंक म्हणजे पुन्हा राजसाहेबांसाठी लाभदायी वर्ष आहे, त्याच्यामुळे त्यांना काही प्रमाणात आता यश सुद्धा मिळणार आहेत. परंतु त्या यशाला काही मर्यादा असणार आहेत. तर ह्या मर्यादा का असणार आहेत? कारण की या सिम्बॉलमध्ये जर आपण काही चेंजेस केले तर त्यांना हमखास यश भविष्यामध्ये मिळू शकेल, याच्याही ती काही शंका नाहीये. आता दुसरी गोष्ट अशी आहे की राजसाहेबांनी त्यांचं ओरिजिनल नाव जर सगळीकडे आता वापरण्यास सुरुवात केली की स्वरराज हे जर नाव त्यांनी वापरलं तर त्यांना आणखी चांगले दिवस येणार आहेत, ही एक गोष्ट आहे. तर अशा प्रकारे राजकारणामध्ये गोष्टी घडत असतात आणि मला वाटतं कदाचित तेवीस तारखेला याचा निकाल आहे, त्यामुळे तेवीस अंक सुद्धा त्यांना लाभदायी आहे आणि त्याचा फायदा सुद्धा राजसाहेबांना नक्कीच होईल. राजसाहेबांचं जर आपण पाहिलं एक अंक आणि चार अंक चौदा अंकामध्ये एक अंक हा नेतृत्व करणारा आहे, त्यामुळं त्यांच्या भाषणातून नेतृत्व खूप चांगलं असतं, वक्तृत्वही खूप चांगलं असतं आणि चार अंक आले चार अंक आल्यामुळे पुढचा तर त्याच्यामुळे त्यांची आंदोलनही खूप प्रसिद्ध झालेली आहेत आणि यशस्वी झालेली आहेत आणि त्याचा फायदा अनेक लोकांना झालेला आहे आणि भविष्यातही असा त्यांचा या आंदोलनांचा किंवा त्यांच्या विचारांचा फायदा भविष्यामध्ये सर्वांना होणार आहे. आणि राजसाहेब हे आपल्या महाराष्ट्राला मिळालेली एक चांगली देणगी आहे आणि नक्कीच त्यांच्याकडून चांगल्या गोष्टी भविष्यातही घडत राहतील आणि आपल्या सर्व अभ्यास वर्गाला आणि सर्व लोकांना माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि अशाच स्वरूपात जर आपण अभ्यास केला की नावात बदल, सहीमध्ये बदल, वाहन नंबरमध्ये बदल, वाहन नंबरचा एक वाहन क्रमांक जो असतो त्याच्यामध्ये आणखी गोष्ट मी सुचवू शकतो की राजसाहेबांचा जन्मांक पाच आहे, शत्रू अंक नऊ आहे, परंतु वर्धापन दिन सुद्धा नऊ अंकावरच येतोय. म्हणजे नव नवनिर्माण सेना जी चालू केली ती नऊ मार्चलाच केलेली आहे. तर हा एक इम्पॅक्ट आहे. किंवा त्यांच्या गाड्यांचे नंबर हे सुद्धा नऊ आहे. हे जर त्यांनी भविष्यामध्ये बदल केला तर याच्यामध्ये आणखीही चांगले स्वरूपाचे बदल त्यांच्या जीवनामध्ये किंवा पक्षामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा नक्कीच दिसून येतील आणि त्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दोन हजार अठरा मध्ये एकोणीसच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये जी काही भाकितं असतील ती त्यांनी वर्तवली होती. त्यावेळेस राजसाहेबांचा मनसे किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्यामध्ये ते जास्त इंटरेस्टेड होते आणि त्यांनी त्या चर्चेमध्ये आम्हाला असं सांगितलं होतं की राजसाहेबांचा जन्मांक हा पाच आहे, भाग्यांक हा आठ आहे, त्याच्यामुळे त्यांना यश उशिरा मिळेल पण यश हे नक्की मिळणार आहे. आणि त्यांचं निवडणूक चिन्ह जे इंजिन आहे त्याच्यामध्ये जर त्यांनी बदल केला तर त्यांना सक्सेस नक्कीच येऊ शकतो. ही त्यावेळेस झालेली चर्चा होती. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये राजसाहेबांना काही इतकं जास्त यश मिळालं नाही, पण दोन हजार बारा सालामध्ये मात्र त्या दोन हजार बारा सालावर पाच या अंकाचं प्रभुत्व होतं पहा. त्यामुळे राजसाहेबांचा सुद्धा जन्मांक पाच आहे, त्याच्यामुळे दोन हजार बारा साली त्यांना जास्त यश मिळालं, कारण त्यांचं वयही त्यावेळेस एक्केचाळीस वर्षाचं होतं. म्हणजे एक्केचाळीस एक अंकी बेरीज पाच होते, म्हणजे तीन पाच एका ठिकाणी आले पहा. त्यामुळे दोन हजार बारा मध्ये ते जास्त यशस्वी झाले. त्यांचं वक्तृत्व अतिशय उत्तम आहे, कारण पाच अंकाचा प्रभाव त्यांच्या राजसाहेबांवर असल्यामुळे त्यांचं वक्तृत्व अत्यंत प्रभावी आहे. आणि आधुनिकतेला धरून आणि अभ्यासपूर्ण लेक्चर्स देताना आपल्या सगळ्यांच्याच लक्षात आहे पहा, दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या वेळेस लाव रे तो व्हिडिओ हे खूप फेमस झालं होतं पहा. पण त्याच्यानंतर त्यावेळेस सपकाळ सरांनी असं प्रिडिक्शन केलं होतं की त्यावेळेस त्यांना इतकं यश मिळणार नाहीये, पण आता मात्र दोन हजार चोवीस या का इलेक्शनमध्ये ते जास्त चांगल्या पद्धतीने त्यांचे जास्त लोक निवडून येतील. आणि खूप समाजातल्या लोकांचा आग्रह होता, कारण राजकीय भविष्य आम्ही ज्या वेळेस मागच्या वेळेस वर्तवलं त्यावेळेस लोकांनी आम्हाला की नवनिर्माण सेनेचं भविष्य काय आहे आणि राज ठाकरेंसंबंधित तुम्ही आम्हाला जास्त माहिती द्या असा आग्रह लोकांचा होता. म्हणूनच अगोदर मेदनीय ज्योतिषशास्त्राप्रमाणे भविष्य वर्तवलेलं होतं, आता अंकशास्त्राप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं भवितव्य काय आहे, कारण त्यांचे अमित ठाकरे हे जे पुढे येणारे युवा नेता आहेत पहा, त्यांचं त्यांना यश कितपत मिळणार आहे या संदर्भामध्ये सपकाळ सरांनी जे बाकीत केलेलं आहे त्याचा आपण विचार करूया. यावेळेस त्यांनी अमित ठाकरे सरांचं जन्मांक हा सहा आहे आणि पाच हा भाग्यांक आहे हे सुद्धा विशेषत्वाने सांगितलं. आणि आता दोन हजार चोवीस मध्ये त्यांना जास्त यश मिळण्याची शक्यता आहे. तसंच त्यांना सहकार्य करण्यासाठी त्यांच्या पत्नीही त्यांच्या बरोबरीने उभ्या आहेत. मग त्यांचा जो मुलांक आहे तोही त्यांना सपोर्ट करणारा आहे असं त्यांनी जे काही इंटरव्ह्यू दिलेला आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या पत्नीने केलेला प्रचार त्यांना नक्कीच उंचीवर नेणार आहे. आणि अंकशास्त्रामध्ये आपण अंकशास्त्राप्रमाणे त्या रंगाचा विचार करतो, त्या वाहनांचा नंबर काय आहे त्यांच्या त्याचा विचार करतो, त्याचप्रमाणे नावाचा विचार करतो आणि जन्मतारखेचाही विचार करतो. आणि सपकाळ सर ज्यावेळेस चर्चा करत होते त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की राजसाहेबांनी जर त्यांचं स्वरराज हे नाव जर पुन्हा प्रचलित केलं तर त्यांना जास्तीत जास्त यश हे मिळू शकतं. म्हणजे पुढची निवडणूक जेव्हा येईल त्यावेळेस त्यांचं वर्चस्व खूप मोठ्या प्रमाणात प्रस्थापित झालेलं आपल्याला दिसून येईल. त्यांचं वक्तृत्व तर उत्तम आहेच, त्यामुळे या निवडणुकीमध्ये ते जास्तीत जास्त सक्सेस मिळवतील का असा आमचा त्यांना प्रश्न होता आणि त्यांनी त्याप्रमाणे आम्हाला उत्तरं दिलेली आहेत. तुम्हालाही ती आवडतील तर आपण प्रसाद सपकाळ सरांचं, कारण ते वयाने अतिशय लहान आहेत पण तरी सुद्धा त्यांचा अभ्यास अत्यंत मोठा आहे आणि संशोधन करण्याची वृत्ती आणि काळाला धरून उत्तरं देण्याची, म्हणूनच आपण त्यांना असं म्हणतो की आधुनिक काळातले ते अंकशास्त्रज्ञ आणि आधुनिक काळाला धरून त्या अंकशास्त्राचं विश्लेषण करतात आणि म्हणून आपल्याला त्यांचं हे अंकशास्त्र ऐकण्याची उत्सुकता आहे. ते ज्याप्रमाणे अंकशास्त्रामध्ये रिसर्च करतात त्याचप्रमाणे ते समाजाची सेवाही करतात. त्यांच्या उत्पन्नातला बराचसा भाग ते लहान मुलांच्या शिक्षणासाठी आदिवासी लोकांच्या खेड्यापाड्यामध्ये जाऊन त्यांना मदत करण्यामध्ये घालवतात आणि ज्योतिषामध्ये जी काही त्यांची अधिवेशनं किंवा शिकवण्यामुळे जे काही इन्कम होतं त्याचा बराचसा भाग ते या कार्यासाठी खर्च करतात.